सोलापुरामध्ये बळीराजा एकता समितीकडून एक दिवसाचं धरणं आंदोलन करण्यात आलं मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांना सहा वर्षांपासून पीक विम्याची रक्कम न मिळाल्यानं शेतकरी आक्रमक झाले पीक विमा न दिल्यास निवडणुकांवर बहिष्कार टाकणार असा इशारा त्यांनी दिला आहे आजपर्यंत वर्षाचा पीक विमा नमस्कार आज मंगळवेडा तालुक्यावर असे एक प्रसंग आलेला आहे दोन हजार एकोणीसपासून पाच वर्षाचा पीक विमा बोशे मंडळात मिळाला नाही त्या पोषे मंडळासोबत मंगळवेढा तालुक्यात सर्व मंडळालासुद्धा हाच अवस्था तयार आहे हे मंगळवेडा तालुक्यातील कोणी दखल घेतलेलं नाही म्हणून आम्ही वारंवार पाठपुरावा करून देखील सरकार या पाठपुराकडं पाठ फिरवलेला आहे म्हणून आम्हाला आज आंदोलनात उतरावं लागलं आहे म्हणून आम्ही आज आंदोलन करतो की दोन हजार एकोणीसपासून आजपर्यंत सगळे थांबलेले पीक विमा मिळालं तर ठीक आहे नाहीतर येणाऱ्या ना इलेक्शनवरती आम्ही बहिष्कार टाकणार आहे जर वेळ आलं तर या बळीराजा समितीकडून येणाऱ्या विधानसभेला थेट शेतात काम करणाऱ्या शे शेतकऱ्याला पण विधानसभेत उतरू त्याशिवाय शेतकऱ्यांची कामं होणार नाहीत ह्या अपेक्षेनं आज आम्ही आंदोलन मांडत आहे आणि काय कंपनीच्या का, नियमानुसार काही शेतकरी क्लेमसुद्धा केलेले आहेत ते क्लेम त्यांना पीक किंवा सुद्धा मिळाला नाही ह्याच्या संदर्भात असे एक शेतकऱ्यांवर नाही मोठी संकट आलेलं आहे म्हणून आम्ही आज आंदोलनात उतरलेलं आहे आंदोलनाने मान्य करा नाहीतर आम्ही थेट बहिष्कार टाकणार आहे कोण काय करायचं कंपनी